आता शेवटचे तीन चार दिवस राहिलेले आहेत मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला हेच आवाहन करेन की या निवडणुकीमधला आपला विजय निश्चित आहे तो अधिक निश्चित करण्यासाठी सगळ्यांनी मनापासून प्रयत्न करावेत आणि मनापासून साथ द्यावी एवढीच अपेक्षा माझी कार्यकर्त्यांच्याकडून आहे साहेब त्या बोगद्याचं विश्लेषण काय कराल नक्की काय विषय आहे मी सांगितलं ना की निंबे धरणाला बोगदा पाडून झिंब्याचं पाणी मानिकडो धरणामध्ये न्यायचा प्रयत्न काही लोकांचा आहे त्याच्यामुळं शिरूर आंबेगाव जुन्नर या परिसरामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण व्हायची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून त्या बोगद्याला माझा विरोध आहे आणि त्या मुद्द्यावरच मी ही निवडणूक लढतोय मी कुठल्या उमेदवाराच्या विरुद्ध ही निवडणूक लढत नाही पत्र था खोलो था। पानी। ते पत्र दाखवलं होतं तुम्ही परमिशन कशाचं दिलं होतं सांगितलं ना ते दोन हजार अठराच पत्र होत दोन हजार अठरा ला अशी परिस्थिती होती की टिंब्याच्या धरणाच्या सांडव्यावरून वाहून जाणार पाणी ते तिकडं न्यायला हरकत नाही म्हणजे टिंब्याच्या धरणाची वरची वरची भिंत आहे तिथं बोगदा करायचा होता पण आता नवीन जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये बोगदा तळत करायचं ठरलं आणि तळात जर बोगदा झाला असता तर तीन महिन्यात साहेब काल मंत्रला सभा झाली पवार साहेबांची तुम्हाला पराभूत करण्याचं आवाहन करण्यात आलं निवडणुकीमध्ये प्रचार सभेमध्ये आपण नेहमी विरोधी उमेदवाराला पराभूत करा आणि आमच्या उमेदवाराला निवडून द्या असंच आवाहन करतो आणि तसंच आवाहन कदाचित त्यांनी केलं असेल कोणाला निवडून द्या हे काही कळलं नाही पवार असं आहे की फक्त कालचाच दिवस मध्ये गेला एका एक एक दिवसामध्ये लगेच काही कन्क्लुजन यायला पाहिजे अशातला भाग नाही शरद पवार साहेबांचा इतिहास पाहता ते जे बोलतात की काल ते बोलले दिलीप वळसे पाटलांना पाडा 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 याचा अर्थ पवार साहेबांच्या हिशोबाने काय दिलीप वळसे पाटलांना निवडून आणा आना असा होतो असा असं असेल तर फार उत्तम ते इतके तुम्हाला गद्दार वगैरे शब्द बोलले त्याबाबत तुमचं मत काय वा तुम्ही त्याचं उत्तर काय द्या त्याचं उत्तर सांगित लना। है है। मी सांगितलं ना ही काय व्यक्तिगत केलेली कुठली कृती नाहीये पक्षाच्या बैठकीमध्ये सार्वजनिकरित्या झालेला हा निर्णय आणि त्या निर्णयाच्या बरोबर मी पक्षाच्या अन्य आमदारांबरोबर नेत्यांच्या बरोबर राहिलेला आहे आणि त्यामुळं हा विषय मला तितकासा महत्वाचा वाटत नाही आम्ही एकत्रितपणाने निर्णय घेतलाय पक्षाने एकत्र निर्णय घेतलाय तेवढाच त्याचा अर्थ आहे आम्ही खरं ज्या मुद्द्यावरती निवडणूक घेतली त्यावरती पवार साहेब काहीच बोललेले नाहीये नाही पवार साहेब नाही बोलले पण काल रोहित पवार काही बोलले काल आणखीन निलेश लंके काही बोललेले ते आज घनश्याम शेलार काही बोललेले आहेत आणि सगळ्यांनी एक सांगितलं मी बोगदा करणार म्हणजे करणारच आणि आपला आपला त्याला विरोध आहे साहेब बोगद्यासाठी तुमचा विरोध आहे त्यामुळेच तुम्हाला त्रास दिला जातोय का किंवा तुमच्यासाठी तुमच्या विरोधात आव्हान केलं जात का नाही नाही त्रासाचा वगैरे काही प्रश्न येत नाही मी भूमिका घेतली आहे ना कुठल्याही परिणामाची चिंता न करता उद्या मी निवडून येऊ नाही तर नाही येऊ कुठल्याही परिणामाची चिंता न करता या तालुक्यातल्या जनतेच पाणी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ही भूमिका घेतली मग त्याचा किती त्रास मला झाला तरी चालेल साहेब आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो यावेळेला लोकांच्या काही प्रतिक्रिया घेतो लोक असं म्हणतात की दिलीप वळसे पाटील देव माणूस आहे परंतु त्यांनी बीजेपीत जायला नको होतो त्याच्यावर काय होतं आम्ही बीजेपीत गेलेलोच नाही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहोत आम्ही फक्त सरकारमध्ये सहभागी झालेलो आहोत आणि त्याच्यामुळे बीजेपीत जाण्याचा जा प्रश्न उद्भवत नाही